शुभ दुपार सर्वांना. तर बघा, आज करावी म्हणले ताजी ताजी मेथीची भाजी, कारण दारावर विकायला आलती बघा भाजी अशी छान मस्त ताजी ताजी चांगली लागती म्हणलं. येरेवारी पण कसं रविवार शेवट भाजीच मिळत नाही. मग आज कसं तर म्हणजे भाज्या आलेत वाटतं म्हणून भाजीवाली बाई आलती दरवाज्यात विकायला, म्हणलं चला घ्यावं म्हणून मी अशी ताजी ताजी मेथीची भाजी घेतली बघा. आणि मस्त निवडून लसूण तेल घालून नंतर मटकीची डाळ आणि मीठ घालून छान अशी मेथीची भाजी करून घेतली बघा, मस्त अशी. मग मेथीची भाजी छान आपली शिजली ना, थोडासा शेंगदाण्याचा कोट टाकला आणि एक आपल्या वाटीमध्ये काढून घेऊन त्याच्यामध्येच म्हणलं चला आता आपण त्यामध्ये शेवग्याची शेंग करून घ्यावी म्हणलं आजच्या स्वयंपाकामध्ये. मग ताज्या ताज्या शेवग्याच्या शेंगा असे साल काढून घेतले, टमाटे चिरून घेतलं होतं, लसूण कोथिंबरचं वाटण होतं आणि तुरीची डाळ अशी कच्ची भिजत घातली होती बघा. तशी तुरीची डाळ आमटीमध्ये घातली ना शेवग्या शेंगाच्या खूप छान लागते आमटी, कारण आमटीतली शिजलेल्यातली वेगळीच चव लागते ना अशी कच्ची डाळ टाकलेलीची वेगळीच चव लागते. मग म्हणलं चला ह्याच कढईमध्ये आपण आता शेवग्या शेंगाची आमटी करून घ्यावं म्हणून म्हणून तेल टाकून घेतले बघा. तेल तापलं की जिरे मोहरी टाकली, जिरे मोहरी टाकलं की नंतर ना मग काय केले मी कोथिंबरचं वाटण टाकून घेतले बघा. छान लसूण खोबरं कोथिंबरचं वाटण होतं करून ठेवलेलं, ते थोडंसं टाकलं आणि टमॅटो टाकून घेतलं जास्त करपू नये म्हणून. मग ते चांगला मसाला आपला थोडासा मॅश केलं की मग त्यामध्ये लगेच हळद आणि लाल तिखट आणि काळं तिखट असं तिन्ही पण टाकून घ्यायचं बघा. हे आपला जे घरगुती मसाल्यात ना ते टाकून झालं की मग लगेच आपले शेवग्याची शेंग टाकून घ्यायची त्या मसाल्यामध्ये. टमाटर तोवर मॅश झालं होतं छान आपलं मऊ, मग लगेच शेवग्याची शेंग टाकून घेतली. शेवग्याची शेंग आपले टाकून झालं की मग त्यामध्ये तुरीच्या डाळीवरचं थोडंसं पाणी टाकलं आणि थोडंसं ठेवलं आणि तुरीची डाळ पण छान मसाल्यात अशी हलवून घेतली बघा. आणि मग नंतरनं काय केलं, गरम पाणी ठेवलं होतं, मग गरम पाणी पण त्यामध्ये मी टाकून घेतले, कारण गरम पाण्याने चव पण चांगली येते, शेंग लवकर शिजते. मग असं बघा मी हे करून घेतले, गरम पाणी टाकून घेतले आणि थोडंसं झाकून असं मस्त शेवग्याच्या.